आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
आग्रा ते राजगड शिवज्योतीचे धुळ्यात आज सकाळी आगमन झाले. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील हिंदवी स्वराज्य स्थापनेच्या इतिहासातील सर्वाधिक महत्त्वाची घटना म्हणजे आग्रा भेट आणि आग्र्याहून क्रूर अत्याचारी औरंगजेबाच्या 99 दिवसांच्या कैदेतून राजगडाच्या दिशेने राजेंनी घेतलेली गरुड झेप. या ऐतिहासिक घटनेची नोंद जगभरातील राज्यकर्त्यांनी घेतली. इतिहासाला कलाटणी देणारी ही विशेषतः मराठ्यांच्या इतिहासातील अजरामर ठरलेली घटना. 358व्या वर्धापन दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे आग्रा ते राजगड 1310 किलोमीटर पायी व सायकल मोहीम राबवली जाते. यावर्षी 17 ऑगस्टला आग्र्यापासून सुरुवात झाली. 29 ऑगस्टपर्यंत 49 शहरातून प्रवास करत राजगडावर पोहोचेल. या मोहिमेचे आयोजन गरुड झेप मोहीम संस्था, सिंहगड परिवार संस्था, WGRF, Sarnobat Narveer Pilaji Gole प्रतिष्ठान, भटकंती सह्याद्रीची प्रतिष्ठान या संस्था करतात. आग्र्याहून औरंगजेबाच्या कैदेतून 17 ऑगस्ट 1966मध्ये स्वराज्याच्या दिशेने छत्रपती शिवाजी महाराजांनी गरुड झेप घेतले. याच शिवचातुर्य दिनाची स्मृती घेऊन अग्रहण राजगडाकडे हजारो किलोमीटरचा प्रवास गाठत या मोहिमेतील शिवज्योतीसोबत धावणारे 96 मावळे तसेच 95 सायकलस्वारांचा समावेश आहे, ज्यामध्ये 10 महिला आहेत. या मोहिमेची सुरुवात गोव्यातील कलाशक्ती नृत्य संस्थेचा 150वा आंतरराष्ट्रीय महिला कलाकारांनी शिवगाथा नाट्यप्रयोग सादर करत केले. या मोहिमेला महाराष्ट्राचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार, आमदार राहुल कुल आणि उत्तर प्रदेशचे कॅबिनेट मंत्री योगेंद्र उपाध्याय यांच्या उपस्थितीत हिरवा झेंडा दाखवण्यात आला. गरुड झेप मोहिमेची महाराष्ट्र राज्यात आगमन झाल्यानंतर प्रत्येक ठिकाणी शिवप्रेमींकडून जंगी स्वागत करण्यात आले. गरुड झेप या मोहिमेचे स्वागत सोनगीर नगरीत करण्यात आले. सरनोबत नरवीर पिलाजी गोळे यांचे 14वे वंशज आग्रावीर मारुती आबा गोळे व त्यांच्यासोबत मावळ्यांचे स्वागत करण्यात आले. प्रसंगी सोनगीरचे माननीय आभारी सरपंच प्रतिनिधी समाधान पाटील, भारतीय जनता पार्टी तालुका उपाध्यक्ष जितेंद्र पाटील, निशुल्क सेवा संघटना सदस्य सुनील भदाणे, दिनेश पाटील यांनी मिळून मारुती गोळे यांचा सत्कार करून छत्रपतींची प्रतिमा भेट दिली. सकाळी 10 वाजता नगाव गावात धुळे ग्रामीणचे आमदार रामदादा भदाणे व मनोहर दत्तात्रय भदाणे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तसेच नगाव गावातील व पंचक्रोशीतील शिवप्रेमींनी स्वागत केले.
अण्णासाहेब दवा पाटील माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणात गरुडझेप मोहिमेतील मावळ्यांनी चित्तथरारक अशा आत्मरक्षेच्या कलांविषयी प्रात्यक्षिकं दाखवलीत. धुळ्यात गरुडझेप मोहिमेचे आग्रा रोड लगत जंगी स्वागत करण्यात आले. याप्रसंगी माजी केंद्रीय मंत्री सुभाष भामरे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनोज भाऊ मोरे, शिवसेनेचे शिंदे गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. गरुडझेप मोहिमेच्या मावळ्यांनी रस्त्यावरच आत्मरक्षेचे प्रात्यक्षिक दाखवलेत.
गेले 6 वर्ष झाले आम्ही आग्रा ते राजगड ही शिवज्योत मोहीम करत असतो. यामध्ये ह्या वर्षी 55 जणांचं सायकलचं पथक सुद्धा आहे. अगदी त्याच्यामध्ये 78-80 वयाच्या महिला सुद्धा सहभागी आहेत. तरुणांमध्ये आरोग्यासाठी आम्ही ही ब्लड प्रेशर डायबिटीज मुक्त भारत ही संकल्पना राबवतोय. सोबत 1.5 लाख बिया सुद्धा आम्ही संपूर्ण रस्त्यावरती टाकतोय. खास करून ह्या मोहिमेमध्ये महाराष्ट्र शासनाचं खास करून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब आणि सांस्कृतिक मंत्री आदरणीय आशिष शेलार साहेब या सर्वांचा आभार मानतो की त्यांनी आम्ही गेले 4 वर्षाले पाठपुरावा केल्यानंतर महाराष्ट्र शासनाने 17 ऑगस्ट 1666 हा शिवचातुर्य दिवस म्हणून जाहीर केला आहे. ह्यावर्षी आग्र्यातील मुख्य कार्यक्रमाला फ्लॅग ऑफच्या कार्यक्रमासाठी सांस्कृतिक मंत्री आशिषजी शेलार, दौंडचे आमदार राहुलदादा कुल, उत्तर प्रदेशचे कॅबिनेट मंत्री योगेंद्रजी उपाध्याय आणि बोरिवलीचे आमदार संजय उपाध्याय सुद्धा उपस्थित होते. एक आगळंवेगळं स्वरूप आम्ही या मोहिमेला देण्याचा प्रयत्न करत असतो. ज्यावेळेस हा प्रवास करत असताना आम्ही महाराष्ट्रामध्ये आलो, बीजासन मंदिरानंतर आम्ही ज्यावेळेस धुळ्यामध्ये प्रवेश केला तर सर्व शिवप्रेमी भरभरून कौतुक केलं. आजच तुम्ही पाहत असाल की धुळ्याचे लोकप्रिय आमदार शिवप्रेमी आदरणीय रामदादा भदाणे, त्याचबरोबर भूपेशदादा, रेखाताई कदम या सर्वांनी वंदे मातरम संघटना सर्वांनीच आमचं स्वागत केलं. त्यामुळं थकवा हा आमचा निघून जाऊन निश्चित राजगडापर्यंत हा 1310 किलोमीटरचा प्रवास आम्ही दरवर्षीप्रमाणे 11 दिवसात संपवण्याचा आमचा मानस आहे.
तिरुपती हिसार खासदूर श्याम एक्सप्रेसला अमळनेर स्थानकावर थांबा. उत्तर महाराष्ट्रातील प्रवासी व भाविकांसाठी आनंदाची बातमी. खासदार सीमाताई वाघ यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे तिरुपती हिसार खासदूर श्याम एक्सप्रेस गाडीला अखेर अमळनेर स्थानकावर अतिरिक्त थांबा मिळाला आहे. आज या गाडीचा पहिला थांबा अमळनेर येथे घेण्यात आला. यावेळी रेल्वे स्थानकावर हिरवा झेंडा दाखवून गाडीचे स्वागत करण्यात आले. या सोहळ्याला डॉक्टर अनिल शिंदे, शहर मंडळ अध्यक्ष योगेश महाजन, ग्रामीण मंडळ अध्यक्ष राहुल पाटील, लालचंद सैनानी, हरचंद लांडे, नीरज अग्रवाल, श्याम पाटील, प्रीतपाल सिंग बग्गा, भरतसिंह परदेशी, महेश पाटील, सुभाष मामा, महेश संदनेश तसेच स्टेशन मास्टर अनिलजी शिंदे उपस्थित होते. खासदार सीमाताई वाघ यांच्या प्रयत्नामुळे मिळालेला हा थांबा अमळनेर शहर व परिसरातील प्रवासी व भाविकांसाठी मोठा दिलासा ठरणार आहे. खाटूश्याम बाबांच्या दर्शनासाठी जाणारे भाविक तसेच विविध ठिकाणी जाणारे प्रवासी यांना याचा मोठा लाभ होणार आहे.
मेथी तालुका शिंदखेडा येथे शिवसेना उबाठा गटाचे उपजिल्हा प्रमुख शाणाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली टाटा सोलर कंपनीसमोर महिला पुरुष शेतकऱ्यांचे अमरण उपोषण स्थळी चौथ्या दिवशी शेतकऱ्यांचा सण बैलपोळा साजरा करण्यात आला. शिवसेना उबाठा गटाचे उपजिल्हा प्रमुख शाणाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली मेथी तालुका शिंदखेडा जिल्हा धुळे येथील महाजनको कंपनीने खरेदी खतातील नमूद केलेल्या अटी व शर्तीचा भंग केल्यामुळे एक महिन्यापूर्वी शेतकऱ्यांनी अमरण उपोषण केले होते. त्यावेळी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख शाणाभाऊ सोनवणे यांनी शेतकरी व टाटा सोलर कंपनीसोबत मध्यस्थी करून 15 दिवसांची मुदत शेतकऱ्यांकडून मागितली होती आणि सांगितले होते की मुंबईला बैठक लावून उपोषणाच्या मागण्यांची दखल घेऊन पूर्तता करण्याचे आश्वासन कंपनीने दिल्यामुळे तात्पुरते अमरण उपोषणाला सोडले होते. परंतु टाटा सोलर कंपनीने व महाजनकोने शब्द फिरवला. 15 दिवसापेक्षा जास्त दिवस झालेत, परंतु टाटा सोलर कंपनीने व महाजनकोने ना मुंबईला बैठक झाली ना ठोस तोडगा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सुटला. म्हणून महाजनको कंपनीवर शेतकऱ्यांचा विश्वास उडाल्याने पुन्हा मेथी येथील शेतकरी टाटा सोलर कंपनीसमोर 19 ऑगस्ट 2025 रोजी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख शाणाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी वेणूबाई भील, इंदुबाई भील, प्रमिलाबाई भील, निर्मलाबाई भील, जयपाल गिरासे, देविदास पारधी, सुका भील, दिनेश माळी शेतकरी महिलांसह अमरण उपोषणाला बसले आहेत. त्यात काल दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी संध्याकाळी महाजनकोचे भुसावळ येथील अधिकारी, शिंदखेडाचे PI Hanumant Gaikwad व दोंडाईचा येथील अप्पर तहसीलदार संभाजी पाटील महाजनकोचे गायकवाड बैठकीसाठी उपोषणास्थळी आले व ती बैठक मात्र निष्फळ ठरली आणि महाजनकोचे अधिकारी यांनी सांगितले की आम्ही शेतकऱ्यांची मीटिंग पुन्हा मुंबईला लावू आणि मार्ग काढू असे आश्वासन दिले. परंतु शेतकऱ्यांनी तोडगा निघत नाही तोवर काम बंदची एकच हाक दिली. तसे दिनांक 22/8/2025 वार शुक्रवार रोजी शेतकऱ्यांचा महत्त्वाचा सण म्हणजे बैलपोळा असल्याने सर्व शेतकरी वर्गाने अमरण उपोषणास्थळी आज बैलपोळा हा सण साजरा करायचं ठरवून संध्याकाळी सर्व शेतकऱ्यांनी उपोषणास्थळी बैलपोळा सण साजरा केला. त्यावेळी सुनीता सोनवणे, माजी जिल्हा परिषद सदस्य शाणाभाऊ सोनवणे, उपजिल्हा प्रमुख ठाकरे गट बन्सीलाल सोनवणे, योगेश पाटील, अण्णा दाभाडे, महिला वर्गाचे मोठ्या संख्येने उपस्थिती होते. उपोषणास्थळी पोळा साजरा करताना शेतकरी दिनेश माळी व आप्पा गिरासे यांचे अश्रू अनावर झालेत. तुमचे संगोपन तरी कसे करू, माझ्या कुटुंबाचा आधारवड असलेली जमीन या सोलर कंपनीने हिसकावली. मला व उपोषणकर्त्या त्या शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे. या स्थळी शेतकऱ्यांच्या अश्रूंचा बांध ढसाढसा रडणारा शेतकरी बघून परिसरात काहीसी शोककळा पसरल्यासारखं वातावरण निर्माण झालं. गावकरी शेतकऱ्यांनी महादेवाला वंदन करून परिसरातील असलेल्या देवतांना अमरण उपोषणकर्त्यांनी वंदन करून या प्रशासनाला सुबुद्धी मिळू दे व गावकऱ्यांनी महादेवाला आम्हाला शेतकऱ्यांना न्याय मिळू दे अशी आर्त हाक सर्वांनी घातली. वंदन करून आराधना केली की हे महादेवा, भोलेनाथ भगवान महादेव महाजनको कंपनीला सद्बुद्धी दे देवा, आम्हा शेतकऱ्यांना न्याय मिळू दे. उपोषणकर्त्या वेणूबाई भील, इंदुबाई भील, प्रमिलाबाई भील, निर्मलाबाई भील, जयपाल गिरासे, देवीदास पारधी, सुका भील, दिनेश माळी, सहकार्य शेतकरी बन्सीलाल सोनवणे, संजय मालसे, योगेश पाटील, ज्ञानेश्वर गिरासे, सुका आहिरे, देवीदास पारधी, देवराम सोनवणे, राहुल पारधी, राजू पारधी, दिनेश माळी, रतन माळी, सुरेश अहिरे यांसह महिला शेतकरी गावकरी उपस्थित होते.
टाटा सोलरला दिली आणि टाटा सोलर इथं डेव्हलप करतंय, परंतु या जमीन द्यायला 13 वर्षे झाली आणि खरेदी खतामध्ये अटी शर्तींमध्ये माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशमध्ये स्पष्ट उल्लेख आहे, जर 5 वर्षे झाले, 5 वर्षापर्यंत जर प्रकल्प उभा राहिला नाही तर ही खरेदी रद्द होईल आणि ही जमीन 75% शेतकऱ्यांनी पट भरून परत मिळेल असा जर कायदा असताना मित्रांनो बळजबरी पोलिसांचा बळाचा वापर करून या ठिकाणी या शेतकऱ्यांवर अन्याय केला जातोय. बळजबरी ही कंपनी उभारली जाते. कंपनी उभारावी, आमचा काही विरोध नाही, परंतु जे 5 वर्षाचा नियमांचा तुम्ही भंग केलेला आहे, खरेदी खताच्या अटींचा भंग केलेला आहे, ते दुरुस्त करून घ्या, नवीन खरेदी करून घ्या आणि शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदान द्यायचा. शेतकऱ्यांना विहिरीचा पैसा दिला नाही, शेतकऱ्यांच्या बागायती जमीन जिरायत म्हणून बळजबरीने घेऊन टाकल्या, त्यांना योग्य तो मोबदला मिळाला नाही आणि यासाठी हे शेतकरी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत.
प्रभाग 2 मधील विकास कामांना गती, आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाचा शुभारंभ. नागरिकांच्या अनेक वर्षाच्या मागणीला यश, उर्वरित कामही लवकरच पूर्ण करण्याचे आमदारांचे आश्वासन. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 2 मधील नागरिकांची रस्त्यांच्या दुरावस्थेपासून सुटका होण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या विविध रस्त्यांच्या काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ धुळे शहराचे आमदार श्री अनुप अग्रवाल यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. या विकास कामांमुळे त्रस्त झालेल्या परिसरातील नागरिकांनी मोठे समाधान व्यक्त केले आहे. या शुभारंभाप्रसंगी ओसवाल नगर ते विद्यानगर वीज मंडळ कार्यालय, नगावबारी येथील अष्टकोनी कोटा ते मारुती मंदिर तसेच सदाशिवनगर व गदमाळी सोसायटीतील अंतर्गत रस्त्यांच्या कामांचा समावेश आहे. या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाला माजी संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, सामाजिक कार्यकर्ते कल्पेश थोरात यांच्यासह भाजपचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रभागातील रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाली होती, ज्यामुळे रहिवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाल्याने नागरिकांनी आनंद व्यक्त केला. यावेळी आमदार अग्रवाल यांनी उपस्थितांशी थेट संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्यात. तसेच प्रभागातील उर्वरित सर्व रस्ते आणि इतर विकास कामेही प्राधान्यक्रमाने लवकरच पूर्ण केले जातील असे ठोस आश्वासन त्यांनी दिले, ज्यामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे.
बैलांप्रती व्यक्त करणारा शेतीचा सण पोळा डांगुर्णे गावात उत्साहात साजरा. दिनांक 22/8/2025 रोजी शेतीचा कणा असलेल्या बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा पोळा हा सण 22 ऑगस्ट रोजी डांगुर्णे गावात उत्साहात साजरा करण्यात आला. श्रावण महिन्याच्या पिठोरी अमावस्येच्या दिवशी हा सण साजरा होणारा. प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना सकाळी स्वच्छ आंघोळ घालून त्यांच्या शिंगांना तेल रंग लावून रंगीबिरंगी कपडे परिधान करून बैलांना सजवून बैलांची पूजा करण्यात आली आणि बैलाला लाडू, पुरणपोळी, गूळ, विविध पदार्थांचा नैवेद्य दाखवला. त्यानंतर गावात मिरवणूक काढण्यात आली. हा एक कृषी सण असून शेतीचे मशागत करण्यासाठी बैल वर्षभर काम करत असतो आणि वर्षातून एक दिवस पोळा म्हणजे बैलांचा सण या दिवशी साजरा करण्यात आला. पूर्ण गावकरी एकत्र येऊन हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात, त्यामुळे सामाजिक एकात्मता वाढते. मेथी येथील महाजनको व टाटा पॉवर कंपनीच्या विरोधात शानाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी महिला व पुरुषांचे अमरण उपोषणात महिला निर्मला देवी सिंग भील हिची बीपी वाढल्यामुळे तब्येत खालावली. मेथी तालुका शिंदखेडा या ठिकाणी गेल्या 6 दिवसापासून महिला व पुरुष शेतकऱ्यांचे महाजनको व टाटा सोलर कंपनीसमोर अमरण उपोषण चालू आहे. त्यात आज 6व्या दिवशी अचानक निर्मला देवीदास भील या महिलेची बीपी वाढल्यामुळे त्या बेशुद्ध पडल्या. त्यांना तात्काळ उपजिल्हा रुग्णालयात दोंडाईचा या ठिकाणी उपचारासाठी हलवण्यात आले. प्रशासनाने या सनदशीर मार्गाने चाललेले अमरण उपोषणाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेले असल्यामुळे त्याचप्रमाणे शेतकऱ्यांवर झालेला अन्याय म्हणजे विहिरीचे पैसे दिले नाहीत. शेतकऱ्यांनी ज्या जमिनी दिल्या आहेत त्यातील खरेदी खतातील अटीशर्तीचा महाजनको कंपनीने भंग केला आहे. त्याचा न्याय हक्क मागण्यासाठी अमरण उपोषणाला बसलेत तर त्या उपोषणकर्त्यांवरती खोटे गुन्हे दाखल करून आंदोलन चिरगळण्याचा प्रयत्न चालू आहे. त्या महिलेने टेन्शन घेतले व बीपी हाय झाली आणि तिची तब्येत आज सिरियस झाली. जर या आदिवासी शेतकरी महिलेला काही बरं वाईट झालं तर याला माननीय मुख्यमंत्री, धुळे जिल्हा पालकमंत्री, पोलीस प्रशासन व महसूल प्रशासन हे सर्व जबाबदार राहतील. नंदुरबार तालुक्यातील शनिमांडळ गावातील प्रसिद्ध श्री क्षेत्र शनिदेव मंदिर हे तीर्थक्षेत्र मानले जाते. शनिमांडळ हे नंदुरबार तालुक्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. शनिभक्तांची अफाट श्रद्धास्थान आहे. त्यामुळे शनी अमावस्येला व प्रत्येक शनिवारी धुळे, साक्री, नंदुरबार जिल्ह्यातील लोक मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी येत असतात. शनिमांडळ गावाला यात्रेचं स्वरूप प्राप्त होत असतं. भंडारा म्हणून पिठले, भाकरी, जिलेबी भाविकांसाठी जिल्हा परिषद शाळेत वाटप करण्यात येते. जर कोणाला साडेसाती लागलेली असेल तर त्यांना ब्राह्मण ही विधिवत पूजा करून घेत असतात आणि या ठिकाणी पोलीस बांधवांचे जागोजागी चोख बंदोबस्त देखील ठेवण्यात येत असतो. शनी महाराजांच्या दर्शनासाठी लांबच लांब रांगा दिसून येतात.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.